भिवापूर शहरातील साई पेट्रोल पंप ते तास कॉलनीपर्यंतच्या महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत होता. अपघाताचा धोका कायम असल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना होती. संबंधित विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष होत असताना अखेर भिवापूर पोलिसांनी स्वतः पुढाकार घेत खड्डे बुजवले. भिवापूर पोलीस स्टेशन हद्दीत वारंवार अपघात होऊ नये यासाठी ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी महामार्गावरील खड्डे बुजविण्याचं काम हाती घेतलं. या कामामुळे वाहनधारकांना दिलासा मिळाला असून पोलीस प्रशासनाचं कौतुक होतंय. नागरिकांचे म्हणणे आहे की रस्ते दुरुस्तीचे मूळ काम संबंधित विभागाने करणे आवश्यक असून त्याऐवजी पोलिसांना पुढे यावं लागणं हे दुर्लक्षाचं स्पष्ट उदाहरण आहे. तरीही अपघात टाळण्यासाठी पोलिसांनी घेतलेल्या उपक्रमाचं सर्वत्र स्वागत होतोय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.